मी बळीराम चव्हाण, माळशिरस तालुका, गोरडवाडी गाव माझं, सोलापूर जिल्हा. आता ही सोलापूर जिल्ह्यातलं हे सात कोटी लिटरचं तळ आहे माझं सर, आणि संपूर्ण तळापासून पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे. आणि ह्यावर जी बसवलेले सगळे आहेत ही वीस वीस दहा दहा एच पीच्या मोटर आहेत त्या, आणि सगळ्या सोलरवर बसवलेल्या आहेत.
हं.
आणि सगळ्या हे दिवसभर चालतात, संध्याकाळी ती लाईट आल्यानंतर खालून पाणी वर येतं. आज ही मध्यंतरी पाणी बंद असल्यामुळे थोडं खाली गेलंय आणि आता बागेला भरपूर पाणी लागतंय, त्याच्यामुळं काय झालंय थोडंसं खाली गेलेलं आहे.
हं. हं.
आणि हे सोलापूर जिल्ह्यातलं माझ्या माहितीनं तरी पहिलंच कॉन्क्रीट एवढं मोठं तळं आहे.
हं. ते सात कोटी लिटर क्षमता असणार.
सात कोटी लिटरची क्षमता असणार.
हे सगळं सोलर पॅनलवर चालू आहे का?
हे सगळं सोलर पॅनलवर आता चालू आहे, तुम्ही दिसतंय ते पाणी तिथं पाईप चिरल्या, पण ती सगळी सोलरवर आहे.
हं.
आता लाईट नाही, काही नाही, सगळं सोलरवर आहे.
हां. किती किती बाग जपली जाते या सगळ्या तळ्यावर?
ह्या ह्या ह्याच्यावर जवळजवळ ऐंशी एकर बाग मी जपतो.
बर, सगळं डोंगराच्या पायथ्याला तळ आहे.
आणि सगळे ही तुम्ही बघताय पुढे डोंगर आहे, सगळं डोंगराच्या पायथ्याला आहे.
हं.
सोलापूर जिल्ह्यातली सगळ्यात उंच टेकडी ही आहे आणि ही आहे सुळकी आहे माता.
हां हां. बर
सोलापूर जिल्ह्यातली सर्वात उंच असणारी टेकडी ही, कारण सपाट भाग सोलापूरला सगळा लाभलेला आहे.
बर बर. हां
आणि सगळ्यात सोलापूर जिल्ह्यातलं उंचातलं उंच सेनापती बापटच्या काळामध्ये त्यांच्या पूर्वजांनी ते मंदिर बांधलेलं आहे.
हां. बर, त्या डो मंदिराच्या पायथ्याला तुमचं शेत.
त्या मंदिराच्या पायथ्याला मी आहे.
हां, आणि हे शेततळं.
आणि ही स ही शेततळं, ही सगळा आंबा, ही ह्या बाजूने सगळा इथून आपण बघितलाय मागाशी, पण सगळं ही क्षेत्र ह्याच्यावर मी मिळतो.
हं. किती एकर भिजतंय सगळं याच्यावर?
ह्याच्यावर जवळ सत्तर ते ऐंशी एकर क्षेत्र भिजतं.
भिजतंय.
हो सर.